1500 रुपये नाही, 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसारखी योजना आपण सुरू केली, ज्या योजनेच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये महिना आपण देतोय. आम्ही ही योजना सुरू केली तर आमचे काँग्रेसचे लोक, विरोधी पक्षातले लोक आमची थट्टा करत होते, टिंगल करत होते, पैसाच जाणार नाही, योजनाच होणार नाही, कोणालाच मिळणार नाही. पण मला सांगताना आनंद वाटतो, 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करून दिले.
पैसे आम्ही मध्ये.
पण लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील आहेत. हे काँग्रेसवाले तुमचे सावत्र भाऊ ही योजना कशी बंद झाली पाहिजे याचा प्रयत्न करतायत. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी, सुनील केदारजी यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं, लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, मुलींचं मोफत शिक्षणाची योजना बंद करा, या सगळ्या योजनांमुळे पैशाचा चुराडा होतो आहे, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी मांडलं. पण चिंता करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात बाजू मांडली आणि कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील. आता तर आपण ठरवलं आहे की पुन्हा तुमच्या आशीर्वादाने लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही, 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत.